मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 22वा ऐकणार आहोत. आतापर्यंत आपण 21 अध्याय ऐकून चुकलो. एक तर 40 अध्याय श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृतचे 40 अध्याय आहेत. तर आता अर्धे आपले ऐकले गेलेले आहेत, तर आता अर्धेच राहिलेले आहेत. मग त्यानंतर तुम्हाला कोणते ऐकायचे आहे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगू शकता. काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई स्वामी समर्थाचं पारायण सांगत होत्या, कोणी श्रीपाद श्री वल्लभ ते सांगत होते, कोणी विष्णू पुराण सांगत होतं, कोणी नर्मदा पुराण सांगत होतं. तर ज्या पुराणांचे या ज्या पुस्तकांची कमेंट्स जास्त आली म्हणजे जास्त लोक कथा ऐकायला इंटरेस्ट करतात. मला पण आवड होते तुमचे जास्तीत जास्त गावांच्या कमेंट्स येतात तर तुमच्या गावांचे नावं वाचायला मला पण खूप आवडतं की आपली कथा किती दूरपर्यंत जाते, कोणत्या गावापर्यंत जाते. तर खूप आनंद वाटतो मला गावाचं नाव ऐकायला, वाचायला. तर अशाच कमेंट्स करत राहा. तर आता आपण अध्याय 22वा सुरुवात करूया. श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 22. श्री गणेशाय नमो नमः. मच्छिंद्रनाथ व राणी मैनाकिनीची भेट, गोरक्षनाथाची संशय निवृत्ती कशी झाली? गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा मैनाकिनी शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्ष वसू प्राप्त झाला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडवला. त्या समयी तो म्हणाला, या जगात जे सर्व दिसतं ते अंशांशत नाशिवंत आहे, म्हणून शोक करण्याचे काही कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीप आता चल. 12 वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवीन. गोरक्षनाथ व मीननाथ हेही संगमांगे राहतील. आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक. सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील. त्यावेळेस तेथे विष्णू, ब्रह्मदेव, शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील, नवनाथही येतील. या वास्तव आता शोकाचा त्याग करून विमानावर रूढ होऊन सिंहलद्वीपात चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्र यज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करण्याविनेचे आपण मला वचन द्यावे, म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल. ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी देशभामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जावयास निघाले. मैनाकिनीचे जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले. तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला. नंतर मैनाकिनीस विमानात बसून सिंहलद्वीपास पोचल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौड बंगालात आले. येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली.
तेव्हा आपल्या गुरूचा शोध या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्ष मीननाथास खांद्यावरून खाली उतरवून कानिफनाथाच्या पाया पडला. भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रिकेद्वार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले. जाण्यापूर्वी जालंधरनाथास राजा गोपीचंदने खाचीत पुरल्याबद्दलचे सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळवले. जालंधरनाथास घोड्याच्या लिदीत पुरवली हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनावर क्रोध येऊन तो गोपीचंदच्या नाशास प्रवृत्त झाला. नंतर ते फिरत फिरत गोपीचंद राजधानीच्या नगर हेळपट्टाणे येथे येऊन पोचले. तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली. त्याच्यापाशी शोध करताना कानिफाने जालंधरास वर काढल्याची, गोपीचंदास अमर करवल्याची व मुक्तिचंदास राज्यावर बसवल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला. मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुषंगाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीचे मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली. मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथास याच घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले. तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे, या वास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठवले. त्या द्वारपाळाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यांस घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले. त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालंधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळवले. मग प्रधानांकडून मंडळी संघमांगे घेऊन मैनावतीस त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन आले. त्यांची तिने षोडशोपचाराने पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने ती कृतार्थ झाली वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्ष वसूचा मुलगा, मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्वसमर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला. त्यांनीच जालंधरनाथास उपदेश केला. तो जालंधरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येथे येत होतो. परंतु येथे झाल्याचा सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला. यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडी होय. तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रैलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास. 42 कुळे उद्धरलीस. धन्य आहेस तू. असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट, जसे इच्छावे तसे कल्पतरू फळ देतो. परीस लोखंडाचे सुवर्ण करतो. पण त्या दोहापेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय. अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेवले. मग मोठ्या सन्मानाने त्याचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे 3 दिवस राहून तेथून निघाले. पुष्कळ मंडळी त्यास पोचावयास गेली होती. हेळपटणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेला. तेथे 3 रात्री राहून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले. तेथे दुसऱ्या दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षाकरता गावात गेला. त्यावेळी मीननाथ निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसवले. इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला. तो येताच त्यास मीननाथास धुवून आणावयास सांगितले. मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली. तो मनात म्हणाला, आपल्याला संन्यासास हा खटाटोप कशाला हवा होता. अशा प्रकारचे बहुत तरंग मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला. त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीननाथास घेऊन नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला. नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे, मांस, मगरी, मासे यांना खावयास टाकून दिले. कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन सुकत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता. तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले. तेव्हा त्यास धुवून सुकत घातले आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले. पण यात त्याची बरोबर समजूत पटेना. तो पुन्हा पुन्हा मीननाथ कोठे आहे, मला दिसत नाही असे म्हणे. मग बाहेर नेऊन वाळत घातलेल्या मीननाथाचे कातडे गोरक्षनाथाने दाखवले. तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकले. तो गडाबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला. कपाळ फोडून घेऊ लागला. तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एकेक गुणाचे वर्णन करू लागले. मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरूजवळ जाऊन म्हणाला, गुरुराज, तुम्ही असे अज्ञानात का शिरता? तुम्ही कोण? मुलगा कोणाचा? आणि असे रडता हे काय? विचार करून पाहता मेला आहे कोण? नाशवंताचा नाश झाला. शाश्वत मरण नाही. तुमचा मीननाथ कदापि मरावयाचा नाही. शस्त्राने, अग्नीने, वाऱ्याने, पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हायचा नाही, कारण तो शाश्वत आहे. अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्याचे सांत्वन करू लागला. परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला. त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यात मिठी मारली. त्याने त्यास पोटाशी धरले, त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लाडिवाळपणे बोलू लागला. मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून सहस्रविधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण करू शकता. असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे. तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले आहे. असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्यास तू कोणत्या हेतुवस्तव मारलेस ते कारण मला सांग. तेव्हा तो म्हणाला, तुमचा लोभ पाहावयासाठी. तुम्ही विरक्त म्हणवता आणि मीननाथावर इतकी माया ममता धरली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहण्यासाठी मी मीननाथास मारले होते. पण तुम्ही सुयोग्य असून रडू लागलेत हे कसं ते सांगावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, आशा तृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठी मी मुद्दाम हे कौतुक करून दाखवले. तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता. तो मी या योगाने फेडून घेतला. ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असून गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायावर मस्तक ठेवले आणि रडू लागले. असा हा अध्याय 22वा नवनाथ भक्तिसार कथा अमृतचा होता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय.